Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
भद्रावती इथे अमृतमहोत्सव सोहळ्यानिमित्त शिवकालीन वस्तू प्रदर्शन. संग्राहक अमित गुंडावर यांचे अभिनंदनीय आयोजन. लोकसेवा मंडळ संचालित लोकमान्य टिळक विद्यालय भद्रावती येथे लोकसेवा मंडळाचा अमृत महोत्सव मोठ्या दिमाखदार व आगळ्या वेगळ्या प्रबोधन, सांस्कृतिक, बौद्धिक कार्यक्रमाने साजरा करण्यात येत आहे. दिनांक 20 रोजी खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अमृतमहोत्सवी आयोजनास ऑनलाईन शुभेच्छा दिल्या, तर लोकमत वृत्तपत्र समूहाचे अध्यक्ष विजयबाबू दर्डा, आमदार सुधीर मुनगंटीवार, बळवंतदादा गुंडावार, मनोहर पारधे, आमदार देवराव भोंगळे व अध्यक्ष चंद्रकांत गुंडावर, शिक्षक आमदार सुधाकर अडबाले, आमदार करण देवतळे, अध्यक्ष चंद्रकांत गुंडावार, मनोहर पारधे, बळवंतदादा गुंडावार, प्राचार्य रूपचंद धारणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवकालीन वस्तू प्रदर्शनाचे उद्घाटन केले गेले. दिनांक 20 जानेवारी ते 26 जानेवारी दरम्यान सुरू असलेल्या महोत्सवाचे खरे आकर्षण शिवकालीन वस्तू ठरल्या. ऐतिहासिक अनुभूती देणारी ही शिवकालीन वस्तू प्रदर्शनी विशेष आहे. अमित चंद्रकांत गुंडावर यांच्या आवड, जिद्द, छंद, चिकाटी यातून त्यांनी पुरातन व दुर्मिळ मौल्यवान वस्तूंचे संकलन करून भावी पिढीसमोर ठेवलेला ठेवा अमूल्य व आदर्शवत आहे. सदर प्रदर्शनात शिवकालीन शस्त्र, चिलखत, पगडी, शिरपेचातील पगडी, अरबी, संस्कृत, पारशी, खलिते, ताम्रपट आदी शिवकालीन दुर्मिळ वस्तू विशेष आकर्षण आहेत. Updateइंडियाtv न्यूजच्या आढाव्यात स्वतः संस्थापक अमित गुंडावर आवर्जून सर्व ऐतिहासिक वस्तू, त्याचा कालखंड, उपयोगिता इत्यादी महत्त्व विशद करून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालताना दिसले. लोकसेवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी निळकंठराव गुंडावार यांच्या जयंती समारोह प्रसंगी अनेक मान्यवरांनी भेट देऊन लोकसेवा मंडळाच्या कार्याचा गौरव केला व या ऐतिहासिक वस्तू प्रदर्शनीचा आवर्जून लाभ घेतला. या संपूर्ण समारोहात शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्राचार्य रूपचंद धारणे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष योगदान देऊन सहकार्य केले.
आपल्या समेत आहेत अमित चंद्रकांत गुंडावार, एक असं व्यक्तिमत्व या संपूर्ण भद्रावतीमध्ये जे शिवकालीन वस्तूंचं जे संग्रह आहे तो संग्रह हा पुढच्या पिढीपर्यंत कसा पोचला पाहिजे आणि तो इतिहास विद्यार्थ्यांना असो की नागरिकांना असो की संपूर्ण भद्रावतींना असो, तो त्यांना कळला पाहिजे, असा हा अमूल्य ठेवा विविध ठिकाणी फिरून या ठिकाणी यांनी गोळा केलेला आहे आणि तो पुढच्या पिढीपर्यंत सातत्यानं पोहोचवण्याचा ते सातत्यानं प्रयत्न करीत आहेत. असे अमितजी, त्यांना विचारू का ही संकल्पना आपल्याला कशी काय सुचली?
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. तुम्ही आलात, मी सर्वप्रथम तुमचं शिवशौर्य फाउंडेशन लोकसेवा मंडळातर्फे लिमेश भवनचं हार्दिक स्वागत करतो. लहानपणापासून मला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, महाराजांबद्दल, भद्रावतीबद्दल एक आपुलकी.
एक संघामध्ये जाताना लोकमान्य शाळेमध्ये सर मला प्रेरणा द्यायचे. लहानपासून मला नाण्यांचा छंद लागला आणि भद्रावती ऐतिहासिक असल्यामुळे प्रत्येक तीर्थक्षेत्र पाहण्याचा योग आला. संपूर्ण महाराष्ट्र, भारत, श्रीलंकेलाही मी गेलो, भ्रमण झालं. तिथे मला माहीत झालं, आपण जर इतिहास वाचू, इतिहास घडवू शकतो. पण भद्रावती सारख्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जागृती आहे, पश्चिम महाराष्ट्रात जागृती आहे, पण विदर्भासारख्या ठिकाणी जागृती नाही आहे. आपण येणाऱ्या पिढींसाठी, युवकांसाठी काही करू शकतो का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन झालेल्या काही पदस्पर्श त्या मावळ्या आहेत. यसाजी कंक काय, तानाजी मालुसरे काय आहे, बहिर्जी नाईक काय, अहिल्याबाई होळकर काय, बाजीप्रभू देशपांडे काय आहे, या सर्व इतिहास ज्यांनी आपला स्वराज्य पाहता आलं, पुढचा इतिहास वाचता आला, अहिल्याबाई होळकर काय. म्हणून मला एक एक छंद वाढत गेला. मग त्या काळातले पत्र असेल, त्या काळातले काही शस्त्र असेल, त्या काळातले वस्तू असेल, पगडी असेल, त्या ऐतिहासिक पत्र असेल, लॉक असेल, एक एक आणि दीपदानी असेल, पत्रदानी असेल, असा एक छंद वाढत गेला. मागील 35 वयाच्या 5व्या वर्गापासून मला छंद लागत गेला. त्या काळातले पुस्तक असेल, कारण येणाऱ्या पिढींना भद्रावती सारख्या ठिकाणी एक शिवसृष्टी व्हावी आणि चांगला, कारण की पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यातल्या नेत्यांनी वैभवशाली इतिहास जमा करायसाठी एक चांगला मदत केलेली आहे. अकलूज असेल, शेगाव असेल, शिर्डी असेल, जोधपूर, उदयपूर असेल, त्या धर्तीवर भद्रावतीमध्ये येणारे पर्यटक, ताडोबासारखं क्षेत्र आहे, भद्रावती सारख्या ठिकाणी असं छान लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा, अहिल्याबाई होळकरांचा, राणा प्रतापांचा इतिहास माहीत व्हावा, पण आदर्श प्रेरणास्थान असं व्हावं ही माझी इच्छा आहे. तुम्ही आलात, धन्यवाद. येणाऱ्या पिढीसाठी आपण काहीतरी करू शकतो का, याच उद्देशानं मी प्रयत्न सुरू ठेवला.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं दैवत जर कोणी असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि त्यांचा वसा किंवा त्यांची जी काही पराक्रम आहे, तत्कालीन त्यांचा जो इतिहास आहे, तो इतिहास पुढच्या म्हणजे संगणक युगामध्ये किंवा कॉम्प्युटर युगामध्ये किंवा कॉन्व्हेंट संस्कृतीमध्ये जो लोक त्यांचा इतिहास विसरत चाललेला आहे, तो ऐतिहासिक ठेवा पुढच्या पिढीत देण्याचा असा भव्य दिव्य कार्य हे अमितजी गुंडावर करून राहिले आहे. अपडेट इंडियाशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद निमेश भाऊ, धन्यवाद, तुम्ही आलात, धन्यवाद.
Updateइंडियाtv प्रतिनिधी लिमेश माणूसमारे.